हॅलो.
Hello hello.
हां, कोण बोलतंय?
हॅलो, कृषी केंद्रामध्ये लागलाय ना फोन?
होय होय होय, कृषी केंद्रात लागलाय, बोला की.
लावलं रताळ आलं केळ.
होय होय, लावलं रताळं आलं केळ कृषी केंद्र आहे, बोला.
आलं. हां, बर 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 बर. ते आम्हाला जरा हळद आणि रताळ आणि बटाटे फवारायची होती हो.
बर, हळद, रताळं आणि बटाटे.
हां.
बर बर, फवारे की मग काय अडचण आहे, या की.
आणि आलं बी आहे थोडं.
मग असं करा की आता किती दिवसाचं पीक आहे हे?
हे पीक आहे बघा आत्ता लावून झालं एक 4 महिनं.
लावून किती दिवस झालं? 4 महिने झाले. मग डोस देऊन घ्या की राव, 6 महिन्यात निघतंय पीक ना.
डोस देऊ का?
हां.
कसा द्यावा डोस हो?
डोस एक आता बघा, झाडं किती आहे ते रताळ्याची?
रताळ्याचे एक आहे ती 9-10 हजार आहे ते.
हळदीची?
हळदीचे एक 15,000 आहे ते.
आणि बटाटा?
बटाटा थोडा आहे, 20 एक हजार आहे.
मग 25-25 किलो डोस द्या की, भेसळ डोस.
25-25 किलो द्यावा.
होय होय, द्या की.
25 किलो अहो आमच्या त्या रताळ्याला आणि त्या बटाट्याला द्यायचा आहे.
हां, द्या की.
आणि हळदीला.
द्या की, रताळा बटाटा हळदीला द्या, 25-25 किलो द्या की डोस.
म्हणजे एवढे सगळ्या झाडांना 25 किलो द्यायचा का?
नाही नाही, एका झाडाला सांगतोय हो.
एका झाडाला?
हां.
अहो एका झाडाला 25 किलो म्हणजे ते हे मोजल किती आता?
काय?
आपलं झाडं मोजतेली.
झाडं कशी मुजते? जे जमीन उकरून द्यायचं आहे हो, खाली कट्ट्याच्या खाली द्यायचं आहे.
25 किलो द्यायचा?
हां, तो वर खताचा किती आहे? 25 किलो म्हणजे 1 किलो एवढा होतोय हो.
अहो हे सगळ्या गावाला पुरवल की.
नाही नाही नाही, गावाला पुरू द्या ना, गाव बुडू द्या, सांगतोय तेवढं करा. तुम्हाला रताळे बटाटे वांगे नीट आणायचे ते का कसं करायचं मला तेवढं सांग.
अहो आणायचं राहायचीच की.
हां, मग मी सांगतोय तेवढं ऐका की, तुम्हाला एवढा मोठा अधिकारी सांगतोय म्हटल्यावर तुम्ही काय टेन्शन घेताय?
बरोबर आहे, तुमच्या सल्ल्यानंच करायचं अहो हे.
अहो हे सगळं तुम्ही अख्खं निम्मं गाव विकत घ्यायला एवढं पैसे झालं पाहिजे.
बर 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 बर, करूया की, देऊ का मग?
हां हां, द्या की बेसल डोस देऊन घ्या.
बर बर, द्या की मग, कुठला कुठला द्यायचा काय द्यायचा?
टाका की हो, 1840 032 052 34 1840 टाका. काय तुम्हाला हे आहे दुकानात आहे ते सगळे एक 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 पोतं टाकायचे.
हां.
आता 25-25 किलो म्हटल्यावर एक चार रोपाला एक 1840 पोतं पडते आणि लय भारी येतं पीक पुन्हा.
वय वय, बिल किती होते पाठवता का तेवढं?
अहो बिलाचं काय आता तुम्ही एवढं आता 15-15 20-20 हजार झाड लावले म्हटलं बिलाचं काय टेन्शन लय घेऊ नका तुम्ही. हां, पुढं बोला, अजून काय करायचं आहे?
अहो मग ते आता डोस द्यायचा आहे आणि ते डोस दिलं का लगेच फवारून घ्यायचा आहे.
बरं, डोस द्या आता.
हां
आणि डोस दिल्यानंतर पुन्हा जे आहे का नाही, एक महिन्याभराने एक फवारणी करा.
हां. एक महिन्याने एक फवारणी घेऊ का?
हां हां.
अहो कुठली घ्यावं हो फवारणी?
फवारणी रोगरन नुवान मारा की.
रोगर आणि नवान मारू का?
हो हो, मारा की.
बरं बरं, ते झाडाला काय टेन्शन नाही ना त्याचं?
झाडाला कशाला टेन्शन आहे तेव्हा?
मग?
झाडाला टेन्शन नाही, आपल्याला रताळ्यावर मारायचं आहे.
अहो रताळ ही आपली हळद आणि बटाटे.
बटाटे हो, बरोबर आहे की.
हां हां.
हां.
ते असं पाल्यावर हे जास्त झाल्यावर काय टेन्शन येत नाही ना त्याचं? काय म्हणजे काय जळाजळी हे काय साईड इफेक्ट काय होत नाही ना?
नाही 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 नाही, काय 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 होत नाही.
बरं बरं.
हां.
मग कवा फवारून घेऊ द्या?
आता भेसळ डोस तर दिलाय तुम्ही.
हा, दिला की.
आता एक महिन्यानं बरोबर फवारणी घ्यायची.
बर.
हा.
मग फवारणी घेतो, पण ते आपल्याला आलं हे आपलं
हाय की, आलं बटाटा आणि तुम्ही रताळ म्हणलेलं. हा, ठीक आहे. हा.
आणि ते फवारायचं आपल्याला.
फवारायचं, फवारायचं काय त्याला?
झाडावर नाही फवारायचं.
का?
अहो, त्या पिकावर पडलं पाहिजे.
बर, मग आता ह्याच्यावर एक आयडिया, ह्याच्यावर एक असं करता का मग तुम्ही?
काय हो?
ते गडी लावून उकरून घ्या सगळं.
बर.
रताळ ही याला सकट वर घ्यायची.
हा.
हळद पण रे याला ते झाडासकट बाहेर काढायचं.
हा.
आणि बटाटे बी काढायचे.
बर.
आणि अशी फवारून घ्यायची.
हा.
आणि पुन्हा लावायची.
आणि ते कशी फवारायची आणि पुन्हा लावते? तुमच्या बाण लावली होती का पुन्हा?
कोणाची मग? तुमच्या बाण लाव हे केलं का हो?
काय केलं का?
मला म्हणताय तुमच्या बाण केलं का? तुमच्या बाण ह्याच्यावर फळा पाल्यावर राहिलं, रताळ्यावर कोण फवारतं का सांगा हो? रताळ, बटाट्यावर.
मग आपल्याला ते तुम्हाला सांगितलं ना, तेच फवारायचं आपल्याला हो.
अहो, फवारा की मग वर झाडावर फवारा, खाली जातंय ना मुळ्याला त्याला.
मग आता लावण्यापेक्षा मार्केटला नेलेलं बरं नाही का? आणि त्यापेक्षा फवारायची काय गरज आहे मग?
मग न्या जावा, एका जावा मग कुणाला फोन लावलाय तुम्ही?
कृषी अधिकारी आहे ना तुम्ही?
अरे.
हे कृषी खत दुकानदाराला लागलाय ना.
ए बाबा, कोण कृषी अधिकारी? अरे, खत दुकानदार कुठला आणि कोण कुठला? कुठला खत दुकानदार म्हणतोय? कुठलं नाव आहे त्याचं त्या दुकानदाराचं?
अवघड आहे.
लावलं रताळ आळ केळ असलं कुठं दुकानाचं नाव असतं वीर?
हा?
तू बी बोलतोय.
मग आता तुम्ही मग काय म्हटलं, लावलं रताळ आलं केळ, ते दुकानाचं नाव आहे म्हणला.
हा, दुकानाचं नाव आहे माझ्या. असं कुठं दुकानाचं नाव ठेवते वीर? फोन लावलाय.
मग तुम्ही कसं होय होय म्हटला पहिल्यांदा?
ठेवा ठेवा, रॉंग नंबर आहे.
त्या टायमाला तुम्हाला कळत नाही अक्कल.